ओम नमः शिवाय. नमस्कार सगळ्यांना, मी कविता नेहरे आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Annapurna by Kavita Nehare या यूट्यूब चॅनलवर. चला आज आपण बनवूया काहीतरी वेगळी रेसिपी. तर चला आपण सुरुवात करूया नवीन रेसिपीसाठी. तर चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूया नवीन रेसिपीसाठी.
आजची रेसिपी खास त्यांच्यासाठी आहे ज्यांना कमी वेळात हॉटेलसारखी पालक पनीर घरच्या घरी बनवायचे आहे, फक्त 15 मिनिटात अगदी सोप्या पद्धतीने. यासाठी लागणारी सामग्री पनीर, चिरलेला टोमॅटो, चिरलेला कांदा, लसूण, आलं ठेचून घेतलेलं जिरे आणि मसाले आणि पालक धुवून घेतलेला स्वच्छ. एका साईडला मी गरम व्हायला पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये मी पालक टाकणार आहे आणि तो थोडासा 3 मिनटं पाण्यात टाकणार आहे आणि तो काढून थंड पाण्यात टाकणार आहे. त्यामुळे पालकचा रंग सुंदर हिरवाच राहतो आणि मग त्याची मिक्सरमध्ये स्मूथ पालक पेस्ट करून घेणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, झटपट होणार आहे ही रेसिपी
हो, जेवण बनवणे ही एक पोट भरण्याची गोष्ट नसून ती एक कला आहे आणि हीच कला तुम्ही सगळ्यांनी जपावी म्हणून मी तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीत घेऊन येते घरगुती रेसिपी, अगदी घरगुती सामग्रीमध्ये.
आणि अगदी हॉटेल स्टाईलसारखीच लागणार, तर नक्की ट्राय करा.
तर नेहमी माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्यासोबत राहा.
इथे जास्त शिजवायची नाही, 2 ते 3 मिनटं पाण्यात गरम पाण्यात टाकून ती लगेच थंड पाण्यात काढून ठेवायची आणि त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. 2 मिनटंच टाकायची थंड आणि लगेच थंड पाण्यात टाकायची. यामुळे पालकचा कलर सुंदर हिरवाच राहतो. ही एक सिक्रेट टिप आहे. नंतर त्याची मिक्सरमध्ये स्मूथ पेस्ट करून घ्यायची छान अशी. जर अगदी सोप्या पद्धतीने हा व्हिडिओ बनवला आहे मी, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. झटपट होणारी पालक पनीरची हेल्दी रेसिपी आहे, इझी. छान असं 2 ते 3 मिनटं गरम पाण्यामध्ये मी हा पालक टाकला आहे आणि तो लगेच मी थंड पाण्यामध्ये टाकणार आहात, जेणेकरून त्याचा कलर तसाच राहील हिरवागार. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हो, काही सिक्रेट टिप्स सांगणार आहेत. पालक हिरवा राहण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे पालक 2 मिनिटंच उकळत्या पाण्यात घाला आणि लगेच बर्फाच्या पाण्यात टाका. जास्त वेळ उकळू नका, नाहीतर रंग काळवंडतो. कडूपणा टाळण्यासाठी पालक पेस्ट करताना 1 ते 2 हिरव्या मिरच्या आणि थोडं आलं घाला. छान असे मी पनीरचेही तुकडे करून घेत आहे. छोटे छोटे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेप द्या. हे छान असे करून यालाही आपण थोडेसे शॅलो फ्राय करून घेणार आहात एक कमी तेलामध्ये. पनीरचे तुकडे तुम्ही त्याला मॅरिनेशनही करू शकता, थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकून, तेही छान लागतं. नक्की ट्राय करून बघा. पालक पेस्ट तयार करताना आणि त्याचा कडूपणा टाळण्यासाठी सांगितल्याप्रमाणे पालक पेस्ट करताना 1 ते 2 हिरव्या मिरच्या आणि थोडं आलं टाका, कडूपणा कमी होतो. थोडंसं तेल टाकलं अगदी मी, त्यामध्ये आपण हे पनीर शालो फ्राय करून घेऊया.
आणि हे पनीर तुम्ही शॅलो फ्राय केल्यानंतर पनीर सॉफ्ट राहण्यासाठी पनीर कापल्यानंतर 10 मिनिटं तुम्ही कोमट मिठाच्या पाण्यात ठेवा आणि पनीर जास्त वेळ परतवू नका, त्याच्यामुळे पनीरही छान असं सॉफ्ट राहतं. ग्रेव्ही चवदार होण्यासाठी टोमॅटो पूर्ण शिजवून तेल सुटेपर्यंत परतवा. परतून त्याचीही प्युरी करून घेतली तरी चालेल. कच्चा टोमॅटो ठेवू नका. आणि हो, रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट येण्यासाठी तेलासोबत थोडं बटर वापरू शकतात आणि कस्तुरी मेथी थोडी हाताने चुरून घाला, छान टेस्ट येते. आणि क्रीमीशिवाय क्रीमी टेक्स्चर पण येतं. तुम्ही याच्यामध्ये 8 ते 10 नग भिजवून, काजू भिजवून त्याची पेस्ट पण करून घालू शकतात, छान लागते. किंवा थोडंसं दूध घातलं तरी छान चव येते. आणि हो, पालक पनीर बनवताना पालकची पेस्ट घातल्यावर मध्यम आचेवरच शिजवा. उकळी आल्यावर लगेच गॅस कमी करा. छान असं आपलं पनीर शालो फ्राय करून झालं आहे, ते आपण काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आपण कांदा टोमॅटो छान असं प्युरी करण्यासाठी परतून घेऊया. आणि पालक पनीर बनवताना पालक निवडण्यासाठी लहान कोवळी पालकाचीच पाने वापरा. जाड देठ काढून टाका, त्याने कडूपणा येतो. छान असा कांदा आणि टोमॅटो परतून घेवा. आणि मीठ कधी घालायचे? पालक पेस्ट घातल्यावरच मीठ घाला. आधी मीठ घातल्यास रंग खराब होतो. आणि हो, लसूण आणि आले ह्या भाजीमध्ये कसे बॅलन्स करायचे? जास्त लसूण घातल्यास पालकाची नैसर्गिक चव दडपली जाते, प्रमाणातच वापरा. आणि याच्यामध्ये पनीर फ्राय करताना जास्त फ्राय करू नका. रेस्टॉरंट स्टाईल हवी असेल तर हलकंसं गोल्डनच परतवायचं आहे ते आपल्याला. हा छान असा आपला कांदा परतला आहे सोनेरी रंग येईपर्यंत. आणि अजून एक टीप सांगते, टोमॅटोही टाका त्याच्यामध्ये. आणि एक छोटीशी टीप, रंगाने चव वाढवण्यासाठी शेवटी चिमूटभर साखर घाला, कडूपणा कमी होतो. फारशी नाही, अगदी चिमूटभर. छान असा टोमॅटो लसूण आणि आपण हे परतून घेऊया. ग्रेव्ही फार घट्ट वाटली तर पाणी किंवा दूध घाला. पाणी थंड नसावं, थोडंसं कोमटच घालावं. आणि मी नेहमी बोलते, जर तुम्हाला कुठल्याही भाजीमध्ये पाणी टाकायचं असेल तर तुम्ही वॉर्म वॉटरच टाका, गरम केलेलं पाणी, त्याने भाजीची चव तशीच राहते, स्ट्रेक्चरही परफेक्ट राहतं. त्याच्यामुळे कुठल्याही भाजीमध्ये जर तुम्हाला एक्स्ट्रा पाणी टाकायचं असेल तर नेहमी ते गरम करूनच टाका.
हिरव्या मिरच्या चवीप्रमाणे घ्या तुम्ही. आणि कस्तुरी मेथी जर तुम्हाला घालायची असेल तर पालक पनीर पूर्ण झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतरच वरून तुम्ही असं चुरून टाकू शकतात. आधी जर घातली तर त्याचा सुगंध आणि ते उडून जातो, त्याच्यामुळे लास्टलाच घाला. आपली सगळी तयारी करून झाली. कांदा टोमॅटोही परतून घेतले, त्याची आपण स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. आता आपण सुरुवात करू पालक पनीर बनवण्यासाठी. एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल गरम केले, त्यात मोहरी टाकली आहे. मोहरी तडतडली की जिरे टाकावे आणि त्यात थोडंसं चिमूटभर हिंग टाकून छान असं तडका तयार करूया. यामध्ये तुम्ही बटरही ॲड करू शकता, थोडा लसूण, थोडं लाल तिखटही घालू शकतात. पण मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत करते आणि ती हॉटेल स्टाईल कशी करायची घरच्या वस्तूंमध्येच ते मी तुम्हाला सांगणार आहे. थोडीशी हळद ॲड करूया आणि छान असं परतून घेऊया. हे छान असं मसाल्यावरून परतलं की त्याच्यामध्ये आपण ही पालकची प्युरी ॲड करूया. छान अशी प्युरी ॲड केली. आणि पालक पेस्ट करताना त्याच्यामध्ये 1 ते 2 बर्फाचे क्यूब मिक्सरमध्ये नक्की घाला, रंग जबरदस्त हिरवाच राहतो. आणि पाणी तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे ॲड करा. आणि आंबटपणा योग्य ठेवण्यासाठी टोमॅटो जास्त आंबट असेल तर 1 ते 2 चमचा काजू पेस्ट किंवा दूध घाला. लिंबू शेवटीच फारच थोडं घाला, ऑप्शनल आहे. कांदा जास्त ब्राऊन होऊ देऊ नका. कांदा जास्त ब्राऊन झाला तर ग्रेव्हीचा रंग डार्क होतो. फक्त थोडा ट्रान्सपरंट सोनेरी झाल्यानंतरच पुढची स्टेप करा. आणि हो, स्मूथ ग्रेव्हीसाठी पालक पेस्ट गाळणीने गाळली तर ग्रेव्ही अजूनही सिल्क होते. एकदम रेस्टॉरंटची ट्रिक आहे ही. आणि पनीर चवीने भरपूर यायलासाठी पनीर घातल्यानंतर 5 मिनटं झाकण ठेवा, गॅस बंद. आणि पनीर मसाला छान असा शोषून घेतो. याच्यामध्ये आपण छान धना पावडरही ॲड केली आहे. आणि मसाल्याचं बॅलन्स बोलाल तर लाल तिखट शक्यतो टाळा, हिरवी मिरचीच वापरा, त्यामुळे रंग खराब होत नाही. लसूणचा फ्लेवर प्रो टिप आहे, 2 ते 3 लसूण पाकळ्या पालक पेस्टबरोबर ब्लेंड करा, कच्चा लसूण वास येत नाही. छान असं आपण शॅलो फ्राय करून टाकलेलं पनीर ह्या ग्रेव्हीमध्ये ॲड करूया उकळी आल्यानंतर. आणि हा मसाला ते पनीर छान असं शोषून घेतं. वेगन जर असाल तर पनीरऐवजी तुम्ही टोफू वापरू शकतात. कांदा लसूण न वापरता फक्त जिरे आणि आलं वापरू शकतात. पुन्हा गरम करताना 1 ते 2 चमचे गरम पाणी घालून हलकं गरम करा. मायक्रोवेव्हमध्ये जास्त वेळ ठेवू नका. चव जर फिक्स करायची असेल तर चव कमी वाटली तर शेवटी थोडंसं बटर, मीठ, मसाला वाढवू नका, पण बटर आणि मीठ ॲड करा, छान लागते. आणि वरून थोडंसं क्रीमचं सर्व, पनीरचे छोटे छोटे क्यूब, बटर आणि हिरव्या धन्यांची पानं टाका, छान लागते ही भाजी.
तुम्ही बटरसोबत, बटर नानसोबत, कुलच्यासोबत, राईससोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत ही भाजी अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. तर फ्रेंड्स, आज आपण पाहिलं परफेक्ट पालक पनीर कसं बनवायचं. फक्त लक्षात ठेवा, पालक जास्त उकळायचा नाही, पनीर नेहमी सॉफ्ट ठेवा आणि पालक पेस्ट घातल्यावर उकळी येऊ देऊ नका, एवढंच गुपित आहे. एक छोटीशी प्रो टिप, जर पालक पनीर दुसऱ्या दिवशी खाणार असाल तर पनीर वेगळं ठेवा आणि सर्व करताना घाला. आणि अजून एक हिरवा रंग हवा असेल तर पालक पेस्ट करताना एक बर्फाचा क्यूब नक्की घाला. ही रेसिपी करून पहा आणि तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा.
फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक नवीन चवीसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.